टक्के महागाई भत्ता, शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे त्रेपन्न टक्के महागाई भत्ता, शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे घरभाडे भत्ता.
स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेचे निदर्शन व आंदोलन.
हम तुम्हारे साथ हैं. कामगार संघटनेचा, कामगार संघटनेचा.
नवापूर महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेतर्फे नवापूर एस टी आगाराच्या प्रवेशद्वाराजवळ आज निदर्शन आंदोलन करण्यात आले. तसेच राज्यभर निदर्शन आंदोलन करण्यात आले. नवापूर S T Maharashtra state transport कामगार संघटनेतर्फे हे आंदोलन सोळा मागण्याबाबत सकाळी अकरा वाजता नवापूर एस टी आगार विभागाचा प्रवेशद्वार जवळ घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले. स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेने विविध सोळा मागण्यांसाठी नवापूर परिवहन आगारासमोर निदर्शन व आंदोलन केले केले. यावेळी महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेने आंदोलनामध्ये संघटनेचे अध्यक्ष फजल शेख, सचिव संजय शिंदे, कार्याध्यक्ष गजमल बहिरम, खजिनदार विनोद राठोड, रमीज राजा, खंडू गरगरे, अनिल कोळी, चंद्रकांत साळुंके, रहीम शेख, सतीश वळवी, योसीप कुवर, प्रकाश भदाणे, तरुण गावित, आर्यम वसावे, विशाल पाटील, वामन भोहे, नरेश वळवी, हरसिंग मोरे, अशोक वसावे, राजेंद्र पारदी, रवींद्र मराठे, निलेश गावित, मसूर वाडेकर, संदीप ब्राह्मणे, आसिफ अली आदी आंदोलनामध्ये सहभागी होऊन निदर्शन आंदोलन केले. या संदर्भात संघटनेचे सचिव संजय शिंदे यांनी प्रसारमाध्यमांना सविस्तर माहिती दिली.
महाराष्ट्र राज्य ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेतर्फे राज्यभर निदर्शन आंदोलन करण्यात येत आहे. त्यामध्ये दिनांक एक चार दोन हजार वीस ते एकतीस तीन दोन हजार चोवीस या कालावधी कालावधीतील देय होणारी थकबाकी त्वरित अदा करण्यात यावी. तसेच सन दोन हजार सोळा ते दोन हजार वीस या कालावधीसाठी जाहीर केलेले वेतनवाढ यातील मान्य केल्याप्रमाणे घरभाडे भत्त्याचा दर आठ सोळा चोवीस करून थकबाकी त्वरित अदा करण्यात यावी. तसेच प्रवासी भाडेवाढ पूर्वीप्रमाणे पाच रुपयाच्या पटीने करून सुधारित भाडेवाढ करा, ही शासनाला विनंती आहे. तसेच सन दोन हजार अठराची महागाई भत्त्याची थकबाकी कामगारांना अदा करण्याच्या माननीय न्यायालयाच्या आदेशा आदेशाची त्वरित अंमलबजावणी करण्यात यावी. तसेच अन्यायकारक शिस्त व आवेदन पद्धत रद्द करून नवीन सुधारित शिस्त आवेदन पद्धत तयार करून लागू करा. तसेच शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे राप कामगारांना महागाई भत्ता त्रेपन्न टक्के करून थकबा थकबाकीसह त्वरित देण्यात यावा. तसेच कार्यशाळा कर्मचाऱ्यांची कमतरता भरून काढा. या मागण्यांसाठी आज आम्ही या महाराष्ट्र स्टेट का ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेतर्फे निदर्शने करण्यात येत आहे.